संतात संत झाले महंत लाखनवाडी गावात, या लाखनवाडी गावात. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. छत्री फळा घेऊन हाती फिरे साऱ्या जंगलान. भाविक भक्त दुरून येती करे त्याचं रक्षण. छत्री फळा घेऊन हाती फिरे साऱ्या जंगलान. भाविक भक्त दुरून येती करे त्याचं रक्षण. दुष्ट लोकाच्या साठी होती हो, दुष्ट लोकाच्या साठी होती काठी तुमच्या हातात. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. दर्शनाची लाईन लागते बाबा भक्तजनाची. सदा नीत मी करतो वारी लाखनवाडी गावाची. दर्शनाची लाईन लागते बाबा भक्तजनाची. सदा नीत मी करतो वारी लाखनवाडी गावाची. दर्शन घेण्या गुणवंताचे हो, दर्शन घेण्या गुणवंताचे जातो मंदिरात. अन साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. भगवंताच्या चरण पूजेला नको फुले वृक्षाची. वाहू तयाला श्रद्धा ठेवूनी माळ पंचतत्वाची. भगवंताच्या चरण पूजेला नको फुले वृक्षाची. वाहू तयाला श्रद्धा ठेवूनी माळ पंचतत्वाची. महिमा बाबाची पाहून आलो, महिमा बाबाची पाहून आलो, किती हर्ष भक्त जनात. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. निर्गुण निरंकार आहे बाबा गुणवंताची मूर्ती. सांज सकाळी भक्त जन हे घेती तुमची आरती. निर्गुण निरंकार आहे बाबा गुणवंताची मूर्ती. सांज सकाळी भक्त जन हे घेती तुमची आरती. मोहोड भाऊ तुमच्या पाठी हो, मोहोड भाऊ तुमच्या पाठी सदा उभा आहे भगवंत.
साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. संतात संत झाले महंत हो, संतात संत झाले महंत लाखनवाडी गावात, या लाखनवाडी गावात. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. साऱ्या देवाचा देव झाला माता सुलाईचा गुणवंत. जय जय गुणवंत.